पालकांनो, शाळेच्या वेळा बदलणार, शासनाने जाहीर केलाय आता नवा निर्णय. तर राज्यातील चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 नंतर भरवा असा जीआर महाराष्ट्र सरकारने काढला आहे. राज्य सरकारने सर्व शाळांना सूचना दिल्या आहेत. मुलांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. काही दिवसांपूर्वी एका भाषणात राज्यपालांनी शाळेच्या वेळा बदलण्याच्या सूचना दिल्या होत्या. शालेय शिक्षण मंत्र्यांनी याबाबत विचार सुरू असल्याचे सांगितले होते. दरम्यान सरकारने आता याबाबत निर्णय घेतला आहे. आधी प्राथमिक शाळा सकाळी 7 वाजता सुरू व्हायच्या, यामुळे विद्यार्थ्यांची झोप होत नव्हती. याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या स्वास्थ्यावरती होत होता. यामुळे सरकारने आता शासन निर्णय काढला आहे. मुलांना झोपण्यासाठी जास्त वेळ लागतो. राज्य सरकारच्या निर्णयाची अंमलबजावणी राज्यात सुरू असलेल्या 65,000हून अधिक सरकारी शाळांमध्ये होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात सरकारी, अनुदानित, विनाअनुदानित आणि खाजगी अशा एकूण 1,10,114 शाळा आहेत. तर राज्यपालांनी सकाळी शाळा न भरवण्याबाबत काय म्हटलेलं ऐकूयात. अलीकडच्या काळात प्रत्येकाची झोपण्याची पद्धत बदलली आहे. मुलं मध्यरात्रीनंतरही जागे राहतात, पण शाळेसाठी लवकर उठावे लागते. यामुळे त्यांना पुरेशी झोप मिळत नाही. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शाळेच्या वेळा बदलण्याचा विचार केला पाहिजे, असं बैस यांनी 5 सप्टेंबर रोजी एका मेळाव्यात म्हणाले होते. तर राज्यपालांच्या सूचनेला मान देत सरकारने आता नवा निर्णय घेतला आहे. शासनाच्या GRमध्ये नेमकं काय म्हटलंय? राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांपैकी काही शाळा, विशेषतः खाजगी शाळा भरवण्याच्या वेळा या साधारणपणे सकाळी 7 नंतर असल्याचे दिसून येते. आधुनिक युगातील बदललेली जीवनशैली, मनोरंजनाची विविध साधने, शहरातील उशिरापर्यंत सुरू असलेल्या ध्वनी प्रदूषण, उदाहरणार्थ वाहनाचा आवाज, विविध कार्यक्रमाच्या अनुषंगाने वाजवले जाणारे कर्कश संगीत इत्यादी अशा अनेकविध कारणांमुळे विद्यार्थी रात्री उशिराने झोपत आहेत व सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नाही, ज्याचा नकारात्मक परिणाम विद्यार्थ्यांच्या मानसिक व शारीरिक आरोग्यावरती होताना दिसत आहे. पालकांच्या मते पाल्याची झोप ही सकाळी पूर्ण न झाल्याने शाळेत जाण्यास लवकर उठण्यासाठी तयार नसतात. सकाळी लवकर शाळा असल्याने विद्यार्थ्यांची रात्रीची झोप पूर्ण होत नसल्याने ते दिवसभर आळसलेले दिसून येतात. त्यामुळे बऱ्याचदा अभ्यासासाठी आवश्यक असणारा उत्साह कमी असलेला दिसून येतो, ज्याचा नकारात्मक परिणाम त्यांच्या अभ्यासावरती होतो. तर मोसमी हवामान, विशेषतः हिवाळा व पावसाळा या ऋतूमध्ये सकाळी लवकर उठून शाळेत जाणे पावसामुळे व थंडीमुळे अनेक विद्यार्थ्यांना त्रासदायक होते. ते बहुधा आजारी पडतात. सकाळी पाल्याला लवकर तयार करणे, जेवणाचा डबा तयार करणे आणि पाल्याला वेळेत शाळेत सोडणे यामुळे देखील अनेक पालकांची ओढाताण होते.
सकाळी लवकर भरणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना बस व व्हॅनद्वारे नेताना रस्त्यावरील धुके, पाऊस यामुळे अडचणी निर्माण होतात. यानुसार शाळेच्या वेळेत बदल करताना शहरातील शासकीय व निमशासकीय कार्यालयाच्या वेळा व शाळांच्या वेळा समांतर येणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक आहे. अन्यथा शहरी भागात वाहतुकीच्या मोठ्या समस्या निर्माण होऊ शकतात. यानुसार शाळांच्या वेळेत बदल करताना दोन सत्रामध्ये भरणाऱ्या शाळांनी नियोजन करताना किमान प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी दुसऱ्या सत्राचा वापर करावा, अशा सूचना आता महाराष्ट्र सरकारने दिल्या आहेत. तर एकूणच आता शाळेच्या वेळा बदलणार असल्याचे स्पष्ट होत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? शासनाने घेतलेला निर्णय हा सोयीस्कर आहे का की नाही? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनेल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.